सुटला सुटला गट क्रमांक 13 सुटला. 13 मध्ये 6 गाड्या आणि 6 गाड्यामध्ये सुंदर अशी लढत चालू आहे.
घ्या 14 लावून घ्या माग, पाठीमाग 14चे बैलगाडी मला गाड्या लावून घ्या आणि मधनं पळणारे.
सुंदर अशा गाड्या पळत आहेत. सुंदर गाड्यामध्ये सुंदर अशी लढत चालू आहे. एक बाद झाला, दोघात लढत लढत आणि लढत झाली. घ्या 14 लावून घ्या. सचिन काळे रेडेकर.
गट क्रमांक 13चा निकाल, 13चा निकाल आहे. तास क्रमांक 7 मधून धावली गाडी ऐकुल स्वामी प्रसन्न जियांश रणजित शेठ पाटील जय शेठ भगत दिवा मुंबई या गाडीचा प्रथम क्रमांकाला विजेत्या बैलगाडी मालकाचं चालकाचं हार्दिक अभिनंदन आहे. सुंदर अशी गाडी पळाली. जय शेठ भगत दिवा मुंबई यांचा लक्ष पळाला. सुंदर अशी गाडी सेमीसाठी पात्र.
घ्या लावून घ्या, 14 लावून घ्या. 1 ला कुमारी आनंदी अश्विन साळुंके, 1 कुमारी सार्थक सुनील साळुंके वाठार बुद्रुक. 2 ला मायागा प्रतिष्ठान पांढरेवाडी. 3 ला विघ्नार्था प्रसन्न सुलतान ग्रुप गुरसाळे. 4 ला करण शेठ ससाने नाशिक एक्सप्रेस गरुडा. 5 ला साहिल जाधव राजबाया खुसपे वेदांत जाधव.